मी समर्थ, मी आहे अर्चना. अर्चनाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग मी आज बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. झटपट बनणारी अशी भाजी आहे. चला आपण वाटण तयार करून घेऊया. मी सुक्कं खोबरं घेतलंय, हवं तर तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला, लसूण घालायचं आहे. पटकन वाटण करून घेऊया. बघा आपला असा ग्रीन मसाला तयार झाला आहे. हळद थोडीशी. शेवग्याच्या शेंगा मी छान कापून चिरून घेतल्या तर धुवून स्वच्छ. थोडंसं मीठ घालूया, एक अर्धा चम्मच, वाफ येईपर्यंत त्याला. तर छान आपल्याला एक पाच मिनिटं असंच बारीक गॅस करून झाकून ठेवायचं आहे. मी पाच मिनिटासाठी सोडलं होतं वाफ द्यायला. एक काळा मसाला घालणार आहे जरा मी. काळा मसाला दोन चम्मच घेतलेला आहे मी पोहे खायच्या चमच्यानं. हे आमचा घरचा मसाला आहे, त्यामुळं तिखट नाही आहे. तुम्ही हवं तर कमी जास्त तिखट तुम्हाला खायच्या आवडीनुसार करू शकता. मी आता गरम पाणी केलं होतं, गरम पाणी घालते. मस्त आता मन थोडंसं मीडियम आचेवर एक पंधरा मिनिट शिजू देत. भाजी शिजून झालेली आहे आपली. मी गॅस बंद करून घेतलाय. बघा मस्त कशी छान भाजी शिजली आहे आणि कसा रंग पण आलाय. आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून आता छान सर्व करूया आपण. मस्त आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. आपण आता एक ताट तयार करूया जेवणाचं. काकडी, गाजर, थोडासा ठेचा, थोडंसं लोणचं, दोन फोडी लोणचं. आणि मी आळूवडी पण केलेली आहे. दोन पोळ्या झालं आपलं ताट.